मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत देवळा तालुक्यात 29,000 महिला भगिनींचे अर्ज नोंदणी झाले असून 19,000 महिलांच्या बँक खात्यावर प्रत्येकी 3,000 रुपयांचा लाभ मिळालेला आहे. या कामी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांनी जी मोलाची भूमिका बजावली व शेवटच्या घटकापर्यंत शासनाची योजना पोहोचवण्याचे काम केले, त्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्यांचा सन्मान आमदार डॉक्टर राहुल आहेर, नाफेडचे संचालक व भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटविकास अधिकारी भरत वेंदे यांनी केले. यावेळी मंदाकिनी आहेर, शोभा जाधव, लीला शेळके, भिकुबाई सोनवणे या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनीही आपले अनुभव मनोगतातून व्यक्त केले. यावेळी उपस्थित महिलांनी राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून व्यासपीठावरील मान्यवरांना राखी बांधत याबाबतची कृतज्ञता व्यक्त केली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये प्रभावीपणे राबवण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाच्या ज्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनी तळागाळातील ज्या महिला भगिनी होत्या यांचे अर्ज दाखल करून घेण्यासाठी जे प्रभावी काम केलेलं आहे, त्या कामाची दखल घेत आज देवळा शहरात त्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल दादा आहेत. दादा, काय सांगाल, आज ज्या प्रभावीपणे ही योजना राबवण्यासाठी अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील यांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत, त्यांचा हा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यासाठी महायुतीचं सरकार हे कटिबद्ध होतं आणि त्याच पद्धतीने आपल्या चांदवड देवळा विधानसभा क्षेत्रामध्ये पण अत्यंत प्रभावीपणे ही योजना राबवली गेलेली आहे. मला हे सांगताना आनंद होईल की आपल्या देवळा तालुक्याचं सुरुवातीला उद्दिष्ट हे 25,000 असताना जवळजवळ आज 29,000चं आपल्या ह्या लाभार्थ्यांचे फॉर्म अपलोड झालेले आहे. म्हणजे आपल्या अंगणवाडी सेविका असतील, आपल्या आशा वर्कर असतील किंवा मदतनीस असतील, पंचायत समितीची पूर्ण टीम असेल, यांनी जवळजवळ उद्दिष्टापेक्षा 120% काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे चांगलं काम करत असताना कुठेतरी त्यांचं कौतुक, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आज आम्ही सर्वांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केला होता, जेणेकरून त्यांचा मान सन्मान सत्कार व्हावा आणि म्हणून ह्या कार्यक्रमाची आज इथं रूपरेषा अडवली होती.
दादा, तालुक्यातील काही महिलांनी अर्ज सादर करून देखील त्यांना अद्यापपर्यंत पैसे जमा झालेले नाही, ती प्रक्रिया देखील सुरू आहे. मात्र काही महिलांच्या जे आधार सीडिंग आहे ते झालेलं नसल्यामुळे त्यांना पैसे त्या ठिकाणी प्राप्त झालेले नाहीत, त्यांच्यासाठी काय सांगा?
सर्वप्रथम तर महायुती शासनाचं धोरण अत्यंत नितळ आहे. अत्यंत मोकळ्या मनाने आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी 21 ते 65 वयोगटातल्या ज्या काही माता भगिनी असतील या सर्वांना याचा लाभ मिळायला पाहिजे असा चंग बांधलेला आहे.
आता काल परवा ज्या माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे आले, 31 जुलैपर्यंत ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं त्यांच्या खात्यामध्ये आता हे पैसे वर्ग झालेले आहेत. त्याच्यानंतर ज्यांचं रजिस्ट्रेशन होतं आहे यांना पुढच्या महिन्यापासून मागचे दोन्ही तिन्ही महिन्यांचा लाभ एकत्रित मिळणार आहे आणि त्याच्यामुळे कोणीही ह्या लाभापासून वंचित राहणार नाही. ज्यांना आधार सीडिंगमध्ये किंवा ज्यांचे फॉर्म काही चुकलेले असतील ते फॉर्म रेक्टिफाय करूनही त्यांना भविष्य काळामध्ये ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे.
ज्यांनी अद्यापपर्यंत अर्ज दाखल केलेले नाहीत त्यांच्यासाठी काय सांगाल?
या योजनेला कुठलीही डेडलाईन नाही. पुढं 31 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपणही याचा अर्ज दाखल करायला पाहिजे. आता एखादा अर्जच दाखल करणार नाही तर योजनेचा लाभ शासन तरी त्यांना कसा देऊ शकेल? आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व याच्यासाठीच आवाहन सर्वांना करतोय की जास्तीत जास्त लाभ हा आपल्या माता भगिनींना मिळायला पाहिजे, म्हणून अर्ज भरण्यासाठीच आपले एवढे सर्व टीम तिथं काम करते.
ज्या महिला भगिनींनी अद्यापपर्यंत अर्ज दाखल केलेले नाहीत त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करावे असे आमदार महोदयांनी या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. आपल्यासोबत भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदारनाना आहेर आहेत. नाना, काय सांगाल, ज्या अंगणवाडी मदतनीस असतील, सेविका असतील, आशा सेविका असतील, यांनी तालुक्याभरात ज्या आपल्या तालुक्यातील महिला भगिनी होते यांचे अर्ज दाखल करून घेतलेत, त्या महिला भगिनींच्या खात्यावर 3-3 हजार रुपये आता प्राप्त होत आहेत. त्यांचा आज सन्मान करण्यात आलेला आहे. ज्यांनी काम केलंय त्यांच्यासाठी काय?
याच्याने ही योजना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी ही योजना आणलेली आहे. ही तळागाळातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी योजना आणलेली आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांनी आज चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांचा मान सन्मान करणं आमच्या सारख्या लोकप्रतिनिधींचं आदर कर्तव्य आहे, जेणेकरून येणाऱ्या शासकीय योजना या अधिक चांगल्या पद्धतीने राबवल्या जातील यामागचा हेतू आहे.
काय आव्हान कराल ज्यांचं अद्यापर्यंत अर्ज दाखल झालेले नाही?
सगळ्यांना माझं एकच आव्हान राहील की जास्तीत जास्त ज्या महिलांनी फॉर्म भरले नसतील त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा, जेणेकरून शासनाची योजना ही सर्वसामान्य जनतेसाठी आहे. ही त्या पद्धतीने मी त्यांना सगळ्यांना विनंती करतो.
अद्यापर्यंत ज्या महिला भगिनींनी अर्ज दाखल केलेले नाहीत त्यांनी अर्ज दाखल करावे. ज्यांच्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी देखील सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात येणार आहे. ज्या महिलांनी या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न केले, ज्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका असतील, यांचा कुठेतरी सन्मान होणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने आज देवळा येथे सन्मान करण्यात आलेला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.